नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
संचालक मंडळाने सहकाराची परंपरा जोपासत पारदर्शक काम केल्यामुळे दी आझाद कोऑपरेटिव्ह सोसायटीवर सभासदांचा विश्वास अधिक दृढ झाला आहे. बचत व कर्जपुरवठ्याचे सक्षम व्यासपीठ उभारून ग्रामीण भागात आझाद सोसायटीने सहकार क्षेत्रात स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. चालू आर्थिक वर्षात संस्थेला तब्बल 23,19,924 रुपयांचा निव्वळ नफा झाल्याची माहिती सोसायटीचे अध्यक्ष सिकंदर तांबोळे यांनी दिली. मांजरी येथे झालेल्या सोसायटीच्या 30 व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते अध्यक्षपदावरून बोलत होते. सभेच्या प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. स्वागत बसाप्पा कोकणे यांनी केले. कार्यदर्शी राजेंद्र अण्णाप्पा यादव यांनी वार्षिक अहवाल सादर केला. त्यांनी सांगितले की सोसायटीकडे सध्या 639 सभासद असून 9,61,900 रुपयांचे शेअर भांडवल आहे. चालू आर्थिक वर्षात सोसायटीने 4,74,42,000 रुपयांच्या ठेवी संग्रहित केल्या आहेत, तर सभासदांना 4,38,68,000 रुपयांचे कर्ज वितरण करण्यात आले आहे. संस्थेची एकूण गुंतवणूक 1,89,07,000 रुपये असून खेळते भांडवल तब्बल 6,34,49,000 आहे. या भक्कम आर्थिक घडामोडीच्या पार्श्वभूमीवर सोसायटीने 23 लाखांचा नफा कमवला असून सभासदांना 16% लाभांश वितरित केला जाणार आहे. यावेळी संचालक मनसूर अपराज, डॉक्टर दिलावर शिरगुपे यांनी मनोगत व्यक्त केले. सभेला संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अप्पा मुल्ला, उपाध्यक्ष रावसाहेब नरवाडे, संचालक ज्योतिराम लोकरे, समशेर मतेभाई, राजकुमार पाटील, मनसूर अफराज, मौला तराळ, नामदेव बाने, मदिना सय्यद तराळ, बेबीजान बापू मुल्ला यांच्यासह मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते. सभेचे सूत्रसंचालन उमर जमादार यांनी केले. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.